मग तुम्हाला काय शुगर आहे का, बीपी आहे का? हा, बीपीची गोळी चालू आहे का तुम्हाला? सगळ्यांना चालू आहे का? नाही ना? मग आता काहीच आजार नाहीत तर तपासणी कशासाठी? प्रत्येक वयामध्ये वेगवेगळे आजार होत असतात मानवी शरीराला, होतात की नाही? कोण तुमच्यापैकी असं आहे का जे म्हणणार आहे की मी अजूनपर्यंत डॉक्टरांकडे गेलोच नाही, असं आहे का कोण? नाही, कोण ना कोण जातं, आहे की नाही? शाळकरी वयामध्ये वेगळे आजार होतात, म्हातारपणी वेगळे आजार होतात, बरोबर आहे ना? जे तुम्हाला आता आजार होत असतील ते तुमच्या शिक्षकांना होणार नाहीत कदाचित, किंवा तुमच्या शिक्षकांचं तुम्ही पॉकेट बघितलं तिथं गोळ्या असतील, त्याची तुम्हाला गरज पडणार नाही आहे, बरोबर आहे ना? ते जे गोळ्या खात असतील ते आपण खातो का? नाही खात. एखादा शिक्षक तुमच्या मुख्याध्यापकासारखा असेल त्याला काहीच गोळी चालू नाही, काहीच नाही असं, नाहीतर सर्रास 40 ओलांडली, 50 ओलांडली की माणसाला चष्मा लागणे, बीपी, शुगर हा त्रास भारताच्या वातावरणामध्ये, भारतामध्ये तर जास्त प्रमाणाचं आहे. मग ते तसं होऊ नये म्हणून तरी पहिल्यापासून काळजी घेणे गरजेचं आहे, तो भाग वेगळा, ठीक आहे. तरी पण काळजी घेऊन पण काही आजार होत असतात. तसंच लहानपणाचं तुमच्या वयाचं आहे, शाळकरी मुलामध्ये काय आजार होतात? टॉन्सिलायटिसचा त्रास जास्त असतो, मोठ्यामध्ये नसतो. कान फुटण्याचा त्रास शाळकरी मुलामध्ये जास्त असतो. हां, डोळ्याला न दिसणे लांबचं हे फक्त शाळकरी मुलामध्ये असतं. जसं 40 नंतर जो चष्मा लागतो तो वयानुसार जवळचा लागतो, लांबचा लागत नाही. पण लांबचा चष्मा लागण्याचं सर्वात चांगलं प्रोन जे वय आहे ते शाळकरी मुलांचं आहे. आलं का लक्षात? त्याचबरोबर काय आहे, छातीत धडधड होणे रक्ताल्पतेमुळे. रक्ताल्पता मोठ्या मुला माणसापेक्षा लहान मुलामध्ये जास्त असते. का? कारण त्याचं जेवणाकडे त्याचं लक्ष नसतं, किंवा जेवण जरी असेल तरी जंत होत असतात. हा, जंताचं प्रमाण लहान मुलामध्ये जास्त असतं, रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे. मोठ्या माणसामध्ये तेवढं प्रमाण नसतं. मग जंत झाल्यामुळे अनेक दुसरे विकार होतात. काय विकार होतात? रक्तक्षय होऊ शकतो, पोट विकार होतात. हा, ते आपण मोठ्या माणसामध्ये बघत नाही आपण. आलं का लक्षात? आणखीन काय होतं? फुफ्फुस रोग होतात, छाती भरणे, निमोनियाचं प्रमाण शाळकरी मुलामध्ये जास्त असतं, कारण ते मातीत खेळतात. स्ट्रेप्टोकॉकाय नावाचा एक <clears throat> जंतू आहे, त्याचा संसर्ग आला की आपल्याला निमोनिया होतो किंवा जखम होते, जखम वाढत जाते. हे जेव्हा केव्हा येणार? जेव्हा आपण मातीत खेळत असतो. मोठी माणसं झाल्यावर मोठी माणसं मातीत खेळतात का हो? नाही खेळत. मग कोण खेळतं मातीमध्ये? मुलं खेळतात, लहान मुलं खेळतात, शाळकरी मुलं खेळतात. मग त्या रोगांसाठी शाळकरी मुलं काय आहेत? जास्त प्रोन आहेत. हा, जास्त प्रभावीपणे त्यांना ते अटॅक करू शकतं. मग ते आपण बघितलं पाहिजे. त्याचबरोबर काय आहे, टॉन्सिलायटिसचा त्रास आहे, आहे की नाही? श्वसनाचे त्रास आहेत, बालदमा नावाचा प्रकार आहे. आलं का लक्षात? आणि क्वचितच कधीतरी साखर आणि बीपी लहान मुलांना क्वचितच होतं, अतिशय. आपण त्याला जुवेनाईल डायबिटीज म्हणतो. काय काय म्हणतो? जुवेनाईल डायबिटीज किंवा हायपरटेन्शन असं म्हणतो. ते अतिशय रेअर असतं, ते आता इथं बोलायला नको. इथून पुढं आपण गेल्यावर पोट विकार आहेत, आहेत की नाही? हगवण लागणे, उलट्या होणे, संडासला लागणे वरचेवर. IBS नावाचा एक रोग आहे, त्याला इरिटेबल बावेल सिंड्रोम. हा कुठल्याही वयात होतो, शाळकरी मुलांना पण होतो, मोठ्या माणसांना पण होऊ शकतो. काही खाल्लं की संडासला जायचं, काही खाल्लं की पोटात दुखणे चालू, किंवा काही न खाल्लं, काय झालं, काही कारण नसताना त्याला वरचेवर टॉयलेटला येणं. मग असं एखादं पोरगं सांगत असेल तर त्याला मुद्दाम करतो का तो? नाही, त्याला IBS असू शकतो कसं कदाचित, बघितलं पाहिजे. हां, सर्रास नसतात मुलं, त्यापैकी 500पैकी एक मुलगा असतो. त्यामुळे आपण काय म्हणतो, हे नाटक करायला लागलं, कारण तो क्वचितच घडणारी गोष्ट असते, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. समजलं का? मग तसं नाही केलं पाहिजे. तसंच त्याच प्रकारे अपेंडिसायटिसचं प्रमाण शाळकरी मुलामध्ये जास्त असतं. जगभरामध्ये जेवढे पण अपेंडिसायटिसची अपेंडिसेक्टॉमी म्हणून जो ऑपरेशन असतं, अपेंडिक्सचं ऑपरेशन केले म्हणतो बघा आपण, म्हणतो की नाही, त्यातली 90% ही शाळकरी मुलं असतात. का तर शाळकरी वयामध्ये, टीन एजमध्ये 10 ते 12 ते 13 वयापर्यंत अपेंडिक्स हे ॲक्टिव्ह असतं. काय असतं?